तर आता आम्ही कुठे जाणार आणि कधी जाणार हे पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगते. तर बऱ्याच वर्षांनंतर मी हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी व्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला आज ना मी कुरडईची भाजी बनवते. भाजीला दुसरं काही नव्हतं ना त्यामुळे. तर ही भाजी मिस्टरांना खूप आवडते. सध्या एवढ्यात काही बनवणं झालं नाही, पण म्हटलं चला आज मस्त बनवू. तर 4 ते 5 कुरडई मी मस्त पाण्यात थोड्याशा मोडून भिजत ठेवल्या आणि कढईमध्ये तेलामध्ये जिरं, मोहरी, कांदा टाकला आहे. कांदा थोडासा हलकासा गुलाबी झाला की यामध्ये लाल तिखट आणि हळद पावडर टाकली. लाल तिखटऐवजी यामध्ये तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता. तर आता यामध्ये कुरडई स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आणि टाकायच्या. गरम पाण्यामध्ये कुरडई भिजत टाकली ना तरी पण चालते. तर मी असेच करते, त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारे दाखवते. कुरडई खूप छान मस्त थोड्याशा पाण्यामध्ये भिजल्या ना तर मस्त होता. जास्त शिजवण्याची त्याला मग गरज राहत नाही, पण डायरेक्टली अशा धुवून टाकल्या ना तर मग वरतून पाणी टाकून शिजू द्यायच्या. आता यामध्ये मीठ टाकताना थोडंसं टाकायचं, कारण कुरडई करताना पण आपण त्यामध्ये मीठ वापरतो म्हणून. आता भाजी शिजण्यापुरतंच थोडंसं पाणी टाकायचं. मी अर्धा ग्लास पाणी टाकलं आणि व्यवस्थित मिक्स करून आता भाजीला शिजू द्यायचं. मंद गॅसवरती झाकण ठेवून भाजी मस्त शिजते. आणि मी माझ्यासाठी ना गिलक्याची भाजी बनवली होती, तर ती पण झालेली होती. आता चपात्यांची कणिक पण भिजवून झालेली होती, चपात्या करून घेते. आणि राहुल दादा आहे ना, त्याचं काहीतरी डाएट वगैरे चालू आहे, मोजून मापून खात असतो तो सध्या. बऱ्याच ताईंनी कमेंट्स केलेले आहे की तो काय काय खातो, कसा बारीक झाला, तर आम्हाला सांगा. तर राहुल भाऊ काही भाजी पोळी असं काही खात नाही, त्याचं वेगळंच खाणं असतं. तर मी एक दिवस त्यावरती नक्कीच व्हिडिओ करेल. आणि तो जिममध्ये पण जातो, एक्सरसाइज करतो, व्यायाम करतो, भरपूर काही काही करतो. चला आता मस्त माझी कुरडईची भाजी झालेली आहे आणि त्यावरती छान अशी हिरवीगार कोथिंबीर कापून टाकली. मिस्टर तर भाजी बघून खुशच झाले होते आज, त्यांना खूप आवडली. आम्ही दोघांनी पण जेवण करायला घेतलं. माझ्यासाठी पण इथे मी काकडी कापून घेते. रोज सकाळी जेवताना मी एक काकडी खात असते जेवणासोबत, मला आवडते. तब्येत बरी नाही का? हां, मग का बरं झोपली?
अगं रात्री जागी होते, सकाळी लवकर उठले होते, म्हणजे झोपलंच नाही सकाळी.
पिल्लू पण झोपलं?
आम्ही रात्री झोपलो नाही ना.
अगं बाई, मी काय आणलं?
काय आणलं? अरे बापरे, मला आणलं.
पिल्लूला आणलं.
हा नाही खाते, मीच खाऊन घेईल. मी खाईल तर त्याला भेटेल ना.
उठ उठ, आराम करत होती का तू पण? वेगवेगळे चॉकलेट आहे. अगं ते गोरख दाजींनी आणले ना सौदी अरेबियावरून, तर मला जाताना बोलले की पूजाला घेऊन जा. तेच येणार होते पण ते गेले भारती मावशीला पाहायला.
त्या दिवशीच म्हणत होती.
चालेल ना फोन करू. मग म्हटलं काय सध्या इकडं तिकडं जाऊन
पिल्लूला चॉकलेट दिलंय, पण पिल्लूच्या दोघी मम्मी संपवणार.
नाही, आम्हालाच दिले. तिला अजून 2 वर्षाने खाईल.
हां, मग तुमच्या वाट्याला येणार नाही. पिल्लूची नाहू नाहू झाली.
नाव झाली, झोपी पण झाली. माझे पिल्लू किती छान दिसतंय ना पिल्लू.
ये गोड गोड दिसतोय.
झोप झाली पिल्लू.
पिल्लूला हिंडायचंय आता.
अगं माझं सोनं बाल, आपल्याला भूल जायचं आजीसोबत.
उठा उठा, चलो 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 भूर चलो.
चलो चलो चलो.
पिल्लूला पण चाभरं करून ठेवलं बरं का तू.
चाबलं म्हणजे
जास्त फिरायचं हे लावून ठेवलंय तू.
मग आम्हाला फिरायला लय आवडतं. मोठं झाल्यावर मस्त मोठ्या पप्पाच्या गालीवर फिरणार आहे आम्ही, हा ना पिल्लू?
पिल्लू चलो, आता आम्ही चाललोय शॉपिंगला. पिल्लूच्या बाबांची शॉपिंग करायची, आजोबांची,
बाबांना कपडे घ्यायचे, बाबांना कपडे घ्यायचे पिल्लूला.
मिस्टरांची शॉपिंग राहिलेली आहे. हा चलो,
माझे सोनं बाल, चल.
इथेच जायचं आहे रिलायन्स मॉलमध्ये, जवळच आहे आमच्या घराजवळ. तर पूजा बोलली की छान आहे तिथे पण कपडे पप्पांसाठी, आपण तिकडे जाऊ आणि बघू. नाहीतर मी चालली होती मार्केटला, पण म्हटलं चला जवळच्या जवळ जाऊन बघू. आणि मला पण मॉलमध्ये काही साहित्य घ्यायचं आहे, मेकअपचं वगैरे काही दिसलं तर. चला सर्वांना बाय बाय करा आणि आता आपण निघू. आ आ किती उड्या मारतो, किती उड्या मारतो. चलो. आपला लाडू बघा किती मस्त टुकूटुकू बघतोय रस्त्याने, सर्व काही बघत बघत चाललाय. रिलायन्स मॉल आमच्या घरापासून 5 मिनिटाच्याच अंतरावरती आहे ना, त्यामुळे मग आम्ही पायी पायी चालू इथे. आणि मिस्टर येणार होते आमच्यासोबत, पण मग ते मागून आले. नाही मस्त आहे ग बॉल, बॉल छान आहे, पण त्याला काही समजायचं नाही अजून. पिल्लूला गाडी कळते का?
पिल्लूला दाखव का या साईडने.
पिल्लू हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. ऐ ना, त्याला बॉलच पाहायचा आहे, त्याला बॉल आवडला पूजा.
भूल भूल.
179 रुपयाचा आहे.
छान आहे ना? छान आहे ना? एवढं मोठं बॉलचं काय करेल तो? हे बघ किती.
मला 26 जानेवारीच्या आधी बोलवलं होतं रिलायन्स मॉलमध्ये, तिथे बऱ्याच ऑफर चालू होत्या, पण मला जायलाच जमलं नाही. तर आली मी आता इथे, तर बघते तर खूप छान छान मस्त वस्तू होत्या, काचेच्या छोट्या छोट्या बॉटल होत्या ज्या आपण हळदी कुंकूसाठी देऊ शकू कोणालाही पण. आणि त्यानंतर मग आम्ही वरती आलो, वरती काही मेकअप प्रोडक्ट वगैरे होते, तर म्हटलं चला जे पाहिजे ते घेऊ. तर मला ज्या काही वस्तू घ्यायच्या होत्या ट्रिपला जाण्यासाठी त्या मी इथून घेतल्या.
मला जे घ्यायचं होतं ते मी घेतलं आणि मस्त आपल्या पिल्लूला लाडूला घेऊन बसले एका चेअरवरती. तर लाडू पण माझ्यासोबत मस्त सर्व काही बघत होता. त्याला असं बाहेर आणलं ना तर खूप छान वाटतं, खूप मजा येते त्याला बाहेर फिरायला. तर पूजा आणि पूजाचे पप्पा दोघे पण शॉपिंग करत होते. पूजा बघत होती पप्पांसाठी मस्त टी शर्ट, तर त्यांना कॉलरचे छान दिसतात म्हणून मग ती मला दाखवत होती. त्यानंतर मग तिचे पप्पाही आले, मग दोघांनी मिळूनच शॉपिंग केली आणि मी आपल्या बाळाला घेऊन बाजूलाच बसलेली होती, कारण उभं राहून मलाही कंटाळा आला होता. वरती मॉलमध्ये बरेच कपडे होते, तर सर्व काही छान होते आणि ऑफरमध्ये पण बरेच कपडे लावलेले होते आधी, पण आम्ही उशिराच आलो इथे. आता मिस्टर पण आलेले होते, तर ते पण बघताय. तर त्यांनी आणि पूजाने मग दोघांनी मिळून मग त्यांची शॉपिंग केली.
अच्छा बस ना सोन्या, ए शकूल, अरे माझं सोनूल, मोबाईल का कसं बघतो, तुला मोबाईल एवढा कळतो.
कसं वाटतंय?
बाबाचे शर्ट कसं आहे पिलू?
मला तर छान वाटतंय मम्मी.
बाबाचे शर्ट कसं झालं गो?
छान वाटतंय. बदला आता दुसरं घालून बघा.
आता इथे आम्ही शूज बघत होतो. पूजा तिच्यासाठी बघत होती आणि मलाही एक बघितली, दोघींनी पण घेतले आम्ही इथून शूज. मिस्टरांना घरी जायचं होतं, तर त्यांना बोलली की बाळाला घरी घेऊन जातो मी, तर ते मग निघाले. आता आम्हाला दोघांनाही बाय बाय करताय. लाडू पण बराच वैतागला होता. आमची शॉपिंग चालूच होती. मिस्टरांसाठी 3/4 पॅन्ट घ्यायच्या होत्या, पण इथे ना त्यांच्या साईजच्या नव्हत्या, थोड्याशा कमी उंचीच्या होत्या आणि त्यांना थोड्याशा मोठ्या पाहिजे होत्या, तर इथं काही त्या नव्हत्या. म्हटलं चला आता दुसरीकडून घेऊ. हातरुमाल वगैरे घेतला आणि आम्ही लगेच मग मार्केटमध्ये आलो. पूजा आणि लाडू दोघे पण घरी गेलेले होते. मिस्टर आणि मी आम्ही दोघे आल्यानंतर मग एका शॉपमध्ये आलो आहे, तर तिथे आम्हाला त्यांच्या साईजच्या पॅन्ट भेटल्या, तर मग या घेतल्या इथून आम्ही दोन. तर कोणत्या घेतल्या तर तुम्हाला घरी दाखवते. त्यानंतर मग मिस्टरांना शूज घ्यायचे होते, चप्पल घ्यायची होती, तेही घेऊन झालं. नंतर मग मला स्वतःसाठी काहीतरी घ्यायचं होतं, तर मी पर्स बघते. एका शॉपमध्ये आली मी, आमच्या सिन्नरमध्येच आहे हे शॉप. तर तिथे त्या दीदीने मला खूप छान छान मस्त पर्स दाखवल्या. ट्रिपला जाण्यासाठी मला पाहिजेच होती, ज्यामध्ये आपण काही आपल्या छोट्या मोठ्या गोष्टी, मेकअप प्रोडक्ट वगैरे ठेवू शकू. तर तिथे खूप छान छान मस्त व्हरायटीमध्ये पर्स होत्या, तर मी बघितल्या, 4-5 बघितल्या, त्यातून एक मी खरेदी केली. मग तुम्हाला घरी जाऊन दाखवेलच मी कोणती घेतली. मार्केटमध्ये बराच उशीर झाला होता आम्हाला. त्यानंतर मग मी घरी आली. घरी आल्यानंतर पटकन स्वयंपाकाची तयारी केली, कारण मला भूक पण खूप जास्त <laughs> लागली होती. आज जरा उशिराच जेवण झालं माझं. तर मी घरी आल्यावर काळ्या मसाल्याची मस्त ही सोयाबीनची भाजी बनवली, तिळाची चटणी, गरम गरम चपाती आणि मग माझं जेवण झालं.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.
चला, मस्त सकाळ झालेली आहे. सकाळी लवकर उठून घरातली सर्व काही साफसफाई, क्लिनिंग झालेली आहे. सर्व काही लादी वगैरे पुसून झाली माझी, कारण काम चालू आहे ना घराचं, तर धूळ येतच असते. त्यानंतर मग आंघोळ केली, मी पण फ्रेश झाली. चला, काल मी शॉपिंग केली, जास्त काही केली नाही, पण काय काय घेतलं तुम्हाला म्हटलं चला दाखवू. <laughs> तर वस्तू इथेच सोफ्यावर ठेवलं आहे मी, चला दाखवते तुम्हाला. तर चला आता मी तुम्हाला मिस्टरांची शॉपिंग दाखवते. तर मिस्टरांना 3 टी शर्ट घेतले. तर हा एक ब्लॅक मला खूप आवडला, मस्त आहे, स्ट्रेचेबल आहे, हे बघा. आणि यावरती बारीक लाईन आहे, कपडा क्वालिटी छान आहे. आणि हा आहे 599 रुपयाचा. मला ब्लॅक रंग खूप आवडतो, मी पण ब्लॅक टी शर्ट घेतलेलं आहे. तर म्हटलं चला एक ठिकाणी आपण कुठेतरी दोघे पण ब्लॅक टी शर्ट घालू आणि फोटोशूट करू, म्हणून मग मी घेतलं. त्यानंतर हा एक घेतला ग्रे कलरमध्ये, तर हा पण छान आहे. पूजाला हा आवडला, मला पण आवडला, छान आहे हा पण. असं कुठे बाहेर जायचं असलं फिरायला तर टी शर्ट बरे पडतात. <laughs> तर हा एक 499 रुपयाचा आहे, हा एक घेतला. याचाही कपडा क्वालिटी छान आहे. आणि हा एक व्हाईट आहे, तर हा जरा महागच पडला, म्हणजे किमतीच्या मानाने मला इतका आवडला नाही. हा 700 रुपयाला पडला आहे, 699 रुपयाचा. तर हा याच्यावर आहे ना थोडीशी अशी प्रिंट आहे, दिसत असेल लांबून तुम्हाला थोडीशी डिझाईन आणली का. तर हा पण त्यांना आवडला, मिस्टरांना आणि पूजाला, तर त्यांनी घेतला. छान आहे, व्हाईट पण मस्त आहे. आणि मी काल रात्री ना एक पिशवी शॉपमध्येच विसरली, तर आता ती मिस्टरांना आणायला लावली मी. तर मिस्टरांची शॉपिंग मी विसरून गेली रात्री एका दुकानामध्ये, पर्सच्या दुकानामध्ये बोलता बोलता ती पिशवी तिथंच राहून गेली. माझ्या सकाळी लक्षात आलं जेव्हा मी साहित्य काढलं तेव्हा, म्हणून मग मी मिस्टरांना बोलली की परत जा आणि घेऊन या. तर ते घेऊन आले आणि तिथं होती ना
तर ताईंनी बाजूला काढून ठेवली.
बाजूला ठेवली होती त्यांनी. <laughs> तसं मी त्यांना सांगितलं होतं की आमचं यूट्यूब चॅनल आहे, नाव पण सांगितलं होतं, म्हटलं चला, पण लक्षात आलं तर घेऊन आले ते. तर यात 3/4 पॅन्ट आहे, तर ह्या छान आहे, पण जरा महागच आहे, ही 800 रुपयाला आहे. क्वालिटी छान आहे ना कपड्याची. तर ही मिस्टरांनाच आणले आहे ह्या दोन, ही एक आणलेली आहे, तर अशा दोन घेतल्या. त्यानंतर त्यांना बनेन वगैरे ते पण घेतले, रुमाल घेतले, हात रुमाल. आणि माझ्यासाठी मी पर्स घेतली. माझी शॉपिंग म्हणजे फक्त पर्स आणि काही मेकअप प्रोडक्ट थोडेफार, जास्त काही घेतलं नाही मी. आणि ही बघा, ही मिस्टरांनी चप्पल घेतली त्यांच्यासाठी.
त्यानंतर बाकी काही नाही, छोटी मोठी खरेदी, कंगवे, पॉन्ड्सचा डब्बा आणि हिमालय फेसवॉश मी रोज वापरते ना, म्हणून मग मी हा घेतला, संपलेला होता माझा. बाकी रबर बँड वगैरे झोपताना खूप क्लचर तुटतात ना, म्हणून मग मी हे रबर लावून झोपत असते. त्यानंतर आता माझी शॉपिंग. ही छोटीशी पर्स मला खूप आवडली, खूप छान आहे. तर याला दोन चैन आहे इथे, त्यामध्ये बरेच पेपर्स वगैरे भरलेले आहे, ते काढते मी. ही खूप छान आहे, मस्त आहे. चौकोनी आकार आहे, म्हणजे आयताकृती आकार आहे, थोडासा असा बॉक्स टाईप, पण मला खूप आवडली. म्हणजे आपण जर कुठे डोंगरावरती वगैरे कुठे लांब गेलो तर आपण मोठी बॅग काही नेऊ शकत नाही, तर मग ही छोटी छान आहे. यामध्ये आपण निदान मोबाईल किंवा आपण लिपस्टिक, काहीतरी मेकअप प्रोडक्ट ठेवून घेऊन जाऊ शकतो किंवा एखादी छोटी पाण्याची बॉटल. आणि याचा बेल्ट मोठा पण होतो, वन साईड घ्यायची. तर ही मला आवडली. हिची प्राईस 250 रुपये, सांगताना 290 सांगितली, पण मग थोडंफार कमी जास्त करून <laughs> 250ला दिली मला. पण चांगली आहे, क्वालिटी मस्त आहे. आणि ही खूप आवडली मला, ही पण छान आहे. तर ही पीच कलरमध्ये आणि माझ्याकडे नव्हती, तर मी पण ही मेकअप प्रोडक्ट वगैरे ठेवण्यासाठीच घेतली माझ्यासाठी. तर हिची प्राईस 750 सांगितली होती, पण कमी जास्त करून 600ला दिली. तर छान आहे, ही पण मस्त आहे. मागून पण चेन आहे आणि याचा बेल्ट पण मोठा होऊ शकतो, दोन बेल्ट आहे आणि अशी पण आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो. तर हे बघा, कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर हिला पण 3 कप्पे आहे, 3 चैन आहे आतमध्ये, भरपूर स्पेस आहे मध्ये, जेणेकरून आपण आपले मेकअप प्रोडक्ट त्यामध्ये ठेवू शकतो. त्याच्यामध्ये पण न्यूज पेपर घातलेले आहे, ते काढते. एखादी बॉटल म्हणा किंवा एखादा छोटा टिफिन, काही खायचे पदार्थ थोडंफार आपण घेऊनच जातो ना, तर ते ठेवू शकतो यामध्ये. माझ्याकडे आहे झूपची एक बॅग, पण ती याच्यापेक्षा मोठी आहे आणि ती पूजाने घेतली तिला, <laughs> कारण ती हॉस्पिटलमध्ये जायची ना, तर ती बॅग घेऊनच जायची, तर मग ती ती वापरते ना, म्हणून मग म्हटलं चला नवीन घेऊ. तर हे बघा, छान आहे, आतमध्ये स्पेस भरपूर आहे आणि एवढ्याच साईजची मला पाहिजे होती, तर मिळून गेली. यामध्ये कलर पण छान छान होते, पण मला हा कलर आवडला, थोडासा असा पिंक कलर आहे, तर आता आम्ही कुठे जाणार आणि कधी जाणार हे पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगते. तर बऱ्याच वर्षांनंतर मी मिस्टरांसोबत चालली कुठेतरी लांब बाहेर. याआधी मी राहुलसोबत गेली होती, त्याला 3-4 वर्ष झाले तरी पण यूट्यूब चॅनल चालू झाल्यानंतरच मग मी एकदा गेली होती. ते पण बहिणींसोबत, दाजींसोबतच गेली होती त्या ट्रिपला पण. तेव्हा पण मी व्हिडिओ शेअर केलेले तुम्हाला. पण मिस्टरांसोबत बऱ्याच वर्षांनी मी बाहेर चाललेली. तसं तर मिस्टरांनी मला सर्वच काही दाखवलेलं आहे, म्हणजे काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत त्यांनी मला फिरवलेलं आहे. पूर्ण भारतभर मी फिरली. फक्त त्यातले काही काही पॉईंट राहिलेले आहे, जसं केदारनाथ, बद्रीनाथ, नेपाळ. कारण मी ना चारधामची यात्रा केलेली, पण त्यातलं माझं एक धाम राहून गेलेलं आहे, बद्रीनाथ केदारनाथ. ज्यावेळेस आम्ही 2012 साली तिकडे गेलो होतो यात्रेला, तर त्यावेळेस ढगफुटी झाली. आणि आम्ही ना दिल्लीमध्ये होतो. तर दिल्लीमध्ये आम्हाला समजलं की केदारनाथला ढगफुटी झाली, तर आम्ही लगेच रिटर्न मागे निघून आलो. मग आम्ही तिकडे काही दर्शनासाठी गेलोच नाही आणि त्यानंतर माझं ते धाम राहूनच गेलं. अजून मी काही गेलीच नाही केदारनाथ बद्रीनाथला. पण माझा विचार आहे की 1-2 वर्षानंतर किंवा मग पुढच्या वर्षी जमलं तर, योग आला, बाबांनी बोलवलं तर मी नक्कीच जाईल. आणि आता मी ज्या ठिकाणी जाणार आहे ते सुद्धा माझं सर्व काही बघून झालेलं आहे, म्हणजे राजस्थान. तर मी जाणार आहे राजस्थानमध्ये खाटूश्याम बाबाच्या दर्शनासाठी. तर सध्या आता तुम्ही बघताच आहे, खाटूश्याम बाबाचं खूप नाव ऐकलेलं आहे, खूप प्रसिद्ध झालेलं आहे खाटूश्याम बाबा. आणि नवसाला पावतात पण ते, म्हणतात ना, हारे के सहारे खाटूश्याम बाबा असं म्हणतात. तर खरंच आपल्याकडे सगळं काही असतं, ऐश्वर, वैभव, संपत्ती, पैसा, अडका, सर्व काय असतं. पण कधी कधी आपण हारतो. माझ्या बाबतीत तसंच झालं होतं की एवढं सर्व असताना माझी तब्येत खूप खराब झाली होती. म्हणजे संधिवातामुळे मला खूप त्रास व्हायचा. कधी कधी मी रात्रीची रडायची पण, हाडं दुखायचे थंडीने. तर मी मनातल्या मनातच खाटूश्याम बाबांना बोलली की बाबा मला 10 ते 12 दिवसाच्या आतच नीट करा, पहिल्यासारखं करा, ठणठणीत करा, मी तुमच्या दर्शनाला नक्कीच येईन. आणि मी दुसऱ्या दिवशी चालायला लागले, पूर्ण संपूर्ण घर आवरलं, स्वयंपाक केला, सर्व काम आवरलं मी. म्हणजे माझ्यात इतका बदल झाला. आणि आता तुम्ही बघताय मला, मी सर्व काम करते, म्हणजे पहिल्यासारखा मला काही त्रास होत नाही. जवळपास 80% माझ्यामध्ये बदल झालेला आहे, फरक पडलेला आहे. आणि मी तो नवस पूर्ण करण्यासाठी खाटूश्याम बाबांच्या दर्शनाला चालली आहे. आणि ते मंदिर आहे ना राजस्थानमध्ये आहे. तर म्हटलं चला राजस्थानला जायचे, तर तिथे पण आपण आजूबाजूच्या भागामध्ये पण जाऊ आणि फिरून येऊ. तर म्हणून मग आम्ही तिकडे जाणार आहोत. तर आम्ही चार बहिणी, जया आधी नाही बोलली होती मुलांच्या एक्झाममुळे, पण कसं तरी आम्ही तिला मनवलं. मग ती पण आता येते तिच्या मिस्टरांसोबत. तर ती पण जास्त काही कुठे फिरायला जात नाही. पण मग आम्ही चौघी बहिणी फर्स्ट टाइम असं समजा की एकत्रित कुठेतरी फिरायला चाललोय. माझे मोठे मेहुणे आलेले आहे ना दाजी, तर सौदी अरेबियाला असतात, ते सुट्टीवर आलेले एक महिन्यासाठी आणि आल्यानंतर ते फिरतात परिवारासोबत. तर मग आम्ही त्यांच्यासोबतच चाललो आहे. सर्व काही तयारी आमची चालूच आहे आणि जी काही तयारी करणार आहे ती सर्व काही तुम्हाला दाखवेलच मी आणि तिकडे गेल्यानंतर सर्व तुम्हाला शेअर पण करेल. आणि छान वाटतंय, खूप वर्षांनी कुठेतरी चालली ट्रिपला, तर मनात एक असा उत्साह असतो की काय काय न्यायचं, काय काय घ्यायचं, तर तेच माझं चालू आहे. तसं तर मला आवडतं, सर्व काही आनंद घ्यायला आवडतो, सर्व मज्जा करायला आवडते. कारण आपलं वय जरी वाढलं ना तरी पण आपलं जे मन असतं ना ते काही वाढत नसतं, आपलं मन तरुणच असतं. त्यामुळे आपण सर्व काही एन्जॉय करायचा. म्हणून मग मिस्टरांना पण आता बोलली की तुम्हाला पण जे जे पाहिजे ते ते घ्या, आपण मस्त फिरून येऊ, एन्जॉय करू. काम तर आयुष्यभरच असणार आहे आपल्या पाठीमागे, पण स्वतःसाठी कधीतरी वेळ काढला पाहिजे. तर चला, बऱ्याच ताई बोलल्या की ताई फिरायला जात आहे तर खरंच मस्त मजा करून या, एन्जॉय करा. तर तुम्हालाही माहिती आहे की सतत मी कामात बिझी असते आणि कुठेतरी स्वतःसाठी आता वेळ काढते. तर जास्त काही नाही, 5 ते 6 दिवसांचा प्रवास आहे. खूप दिवस काही बाहेर नाही जाणार, थोड्या दिवसाचं आहे, कारण घराचं काम पण चालूच आहे ना, त्यामुळे जास्त दिवस बाहेर नाही राहू शकणार. त्यामुळे मग म्हटलं चला आवरू आता पटापट. व्हिडिओ इथेच संपवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्या पुन्हा नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. मशीनने आणि वरच्या ठोकाठाकीने डोकं पूर्ण जाम झालेलं आहे. तर चला आता.